Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
विधानसभा निवडणुकीत खासदार धैर्यशील माने यांची महत्त्वाची भूमिका. आमदार राहुल आवाडे. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी खासदार धैर्यशील माने यांच्या कोल्हापूर येथील निवासस्थानी सदिच्छा भेट देत विधानसभा निवडणुकीमध्ये खासदार धैर्यशील माने यांनी मोलाचे सहकार्य केल्याबद्दल त्यांचे आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे आभार मानले. तसेच इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून डॉक्टर राहुल आवाडे यांची आमदारपदी निवड झाल्याबद्दल माजी खासदार निवेदिता माने वहिनी खासदार धैर्यशील माने यांनी पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले. यावेळी कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक बाबासाहेब चौगुले, संचालक सुनील पाटील, माणगावचे सरपंच राजू मगदूम, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरे, माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब कलागते, अहमद मुजावर, माजी पाणीपुरवठा सभापती श्रीरंग खवरे, शिवसेना शहराध्यक्ष भाऊसाहेब आवळे, माजी नगरसेवक चंद्रकांत शेळके, माजी नगरसेवक महादेव गौड, माजी नगरसेवक प्रकाश पाटील, माजी नगरसेवक रवी लोहार आदी उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी विनोद शिंगे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.